तूच करता आणि करविता, आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी gajanana. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी gajanana. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री gajanana. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री gajanana. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी gajanana. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया.
तूच करता आणि करविता, दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी gajanana. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री gajanana. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री gajanana. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी gajanana. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
jaygajanan आबा, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते.
आज तर मोठी खुश दिसून राहिली तू यमने.
मले ना गजानन विजय ग्रंथातल्या गोष्टी लय म्हणजे लयच आवडतात. शाळेत पण पोथीचं पारायण व्हायला हवं ना.
काहीही बोलते.
आबा सांगा मायले.
हसायला काय झालं?
आबा पण हसले ना, ताईले पटलं माया बोलणं.
भैताड आहेस तू, खोटं हसते का?
खोटं आहे का तो? गजानन आबा आहेत ना.
जा खेळ बाहेर, पटापट नैवेद्य करते मी. पूर्ण जेवणाचा महानैवेद्य राहते. महाराजांच्या जेवणाला उशीर व्हायला नको ना. हं?
गजानन आबा, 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 गजानन आबा. प्रसाद झाला या गजानन आबा. गण गण गणात बोते. पेढा कायले खाल्ला?
प्रसाद आहे ना तो.
पण गजानन आबासाठी होता ना तो कायले खाल्ला?
बाप्पा, gajananmaharaj ते कसे येतील? पेढा खायले येतात का महाराज?
मनापासून हाक मारावी मग येते. गण गण गणात गोते म्हणा लागते.
पण समाधी घेऊन तर किती वर्ष झाली महाराज आले, आता नाही ते.
हाय, तुम्ही खोटं बोलता कट्टी.
कट्टी बट्टी कायले करते
मग काय तर फोटोत असले तरी माझ्याकडे बघून हसतात.
बाप्पा? मग लंगडी लगोरी शिवाशिवी बी खेळतात का तुझ्या संगती?
कोण नाही खेळणार? मायावर लय जीव आहे गजानन आबांचा. माय सांगते त्यांच्या कृपेनं मी जन्माला आली.
पण नेमू
बोलत नको काही कट्टी.
पगलट आहे ते पोट्टी.
काऊन बा?
काही बोलत राहते ना यमू. चोवीस कलाक gajanan आबा gajanan आवाज करते. मॅच झाली ते.
याले ध्यास म्हणते तर राजे हो. कृष्ण कृष्ण करणाऱ्या राधा मीराबाईले इठ्ठल इठ्ठल असं अहोरात्र नामस्मरण करणाऱ्या नामदेव जनाबाई तुकारामाले लोकांनी आधी येड्यात काढलं, नंतर त्यांची योग्यता पटली ना.
पण जे दिसते त्यावर विश्वास ठेवावा. मला सांगा, gajananmaharaj आता आहेत का?
आप्पा मले सांगा, वारा वाहून राहिला तुम्हाला दिसते का? नाही. पण वारा राहते का नाही? सुगंध दरवळते तेव्हा सुगंध दिसते का? नाही. पण त्याची प्रचिती येते का नाही? बीजामध्ये वृक्ष राहते, बीज पेरान अंकुर येते, मग त्याचं झाड होते, मग वृक्ष होते, मग त्याले फळं लागते. भक्ती आणि विश्वास अशाच गोष्टी आहेत ना. यमूचा विश्वास आहे का gajanan आबा आहेत, मग तो विश्वास खरा पण होईन ना. पण तसं निर्मळ मन आणि समर्पण लागते ना राजे हो. श्री हनुमंतांनी छाती फाडून दाखवली तेव्हा त्यांच्या हृदयासनावर तर श्रीरामन सीता दिसले का नाही?
घे आता सांग महाराजांना जेवायला या म्हणा. ठेव तिथे नैवेद्य.
gajanan आबा या जेवाले. तुमच्या आवडीचं जेवण केलं मायनं. या ना जेवाले. गड गड गडात बोते. या ना आबा जेवाले.
गण गण गणात बूते, गण गण गणात बूते. आम्ही तिथंच हाव ना लेकरा,
पण कुठे मला काऊन नाही दिसत?
आम्ही तुझ्यातच हाव ना. तू जेव लेकरा, तू जेवली का आमचं पोट बी भरते ना.
असं नाही, माया समोर या, मी घास भरवते तुम्हाला. जेवायला या ना gajanan आबा.
यमो, भैदाडस का तू? देवाचा जेवायला येत असते काय?
तूच तर म्हणाली आधी गजानन आबा जेवतील मग तुझो.
गण गण गणात बोते,
अगं नैवेद्य दाखवला ना आपण.
पण गजानन आबा म्हणाले.
चुप. महाराज काय बोलतील? कशी करून राहिली तू यमुने? चल जेवून घे, चल.
गण गण गणात बोते.
यमू.
गजानन आबा आहेत ना, चौरंगावर बसले आहेत ना?
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.